नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मोदी सरकार आपल्या तिसऱ्या टर्ममध्ये सर्वाधिक चर्चेचं ठरणारं बिल किंवा विधेयक आज संसदेमध्ये, लोकसभेमध्ये घेऊन आलेलं होतं आणि ते बिल होतं waqf बोर्ड सुधारणा विधेयक. म्हणजे मोदी सरकारच्या आधीच्या टर्ममध्ये नागरिकत्व सुधारणा कायदा जो होता तो कायदा सर्वात वादाचा आणि चर्चेचा ठरलेला होता. त्याच पद्धतीचा waqf बोर्ड सुधारणा कायदा देखील वादाचा ठरू शकतो. त्याचे पडसाद आजच आपल्याला लोकसभेमध्ये पाहायला मिळाले. जेव्हा केंद्रीय कायदा मंत्री kiren rejijju यांनी हे बिल संसदेमध्ये मांडलं तेव्हा सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये तिखट चर्चेला सुरुवात झाली. सर्वच विरोधी पक्षांनी हे बिल म्हणजे मुस्लिमांच्या अधिकारावरचं अतिक्रमण आहे, त्यांना जे धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे त्या धार्मिक स्वातंत्र्यावर मोदी सरकार एक वरवंटा फिरू पाहत आहे, अशा प्रकारची टीका त्याच्यावर करण्यात आली. तर waqf बोर्ड कायदा जो बिल आहे त्याचा जो पाठपुरावा जो सरकारनं केलेला आहे त्यांच्यामध्ये या कायद्यामध्ये अतिशय बेसुमार असे अधिकार waqf बोर्डाला देण्यात आलेले आहेत. या कायद्यांमध्ये तातडीनं सुधारणा होण्याची गरज आहे, त्यासाठीच आम्ही हे बिल संसदेसमोर आणलेलं आहे. या बिलमध्ये काय आहे, या विधेयकामध्ये काय आहे हे आपण पाहणारच आहोत. पण यातली सर्वात जी महत्त्वाची घडामोड आहे की मोदी सरकार तिसऱ्या टर्ममध्ये ज्या अल्प अशा बहुमतावर काम करत आहे त्याचा परिणाम तातडीनं आज लोकसभेमध्ये दिसून आला. विरोधकांनी या विधेयकावर इतकी सडकून टीका केली की हे बिल तुम्ही एकतर मागे घ्या किंवा संयुक्त संसदीय समितीकडे चिकित्सेसाठी पाठवा. राज्यसभेमध्ये देखील मोदी सरकारकडे म्हणावं असं बहुमत नाही, त्यामुळंच मग मोदी सरकारनं हे बिल आता संयुक्त संसदीय समितीकडे पाठवलेलं आहे. याचाच अर्थ या बिलाचं कायद्यामध्ये रूपांतर होणं काही काळासाठी तरी टळलेलं आहे. मात्र आम्ही हा कायदा करणारच आहोत अशी ग्वाही देखील या निमित्तानं केंद्रीय मंत्र्यांनी दिली आहे. तर या बिलामध्ये किंवा या विधेयकामध्ये काय नक्की आहे ते आपण या निमित्तानं पाहूया. यातलं जे सगळ्यात महत्त्वाचा यातली जी तरतूद आहे की waqf बोर्ड जे आहे त्या waqf बोर्डच्या सदस्यांमध्ये सर्व मुस्लिम सदस्य आत्तापर्यंत असतात. विरोधी पक्षांच्या म्हणण्यानुसार हे waqf बोर्ड केवळ मुस्लिमांसाठी काम करतं. इस्लाम धर्मानुसार त्याची स्थापना झालेली आहे. इस्लाम धर्मीयांनी ज्या काही जमिनी दान केलेल्या आहेत किंवा जी संपत्ती दान केलेली आहे त्याची देखरेख पाहण्याचं काम हे waqf बोर्ड करतं. मग या waqf बोर्डामध्ये सरकार नॉन मुस्लिम म्हणजे गैरमुस्लिम सदस्य आणू पाहत आहे आणि असं आणणं म्हणजे मुस्लिमांच्या धार्मिक स्वातंत्र्याला एक बोट लावण्याचा प्रकार आहे. त्यासाठी काँग्रेसचे खासदार के सी वेणुगोपाल यांनी असं देखील उदाहरण दिलं, जर उद्या अयोध्या राम मंदिराच्या ट्रस्टमध्ये एखादा मुस्लिम सदस्य आला तर तो हिंदू धर्मियांना चालेल का? मग तुम्ही वक्फ बोर्डामध्ये नॉन मुस्लिम म्हणजे गैरमुस्लिम सदस्यांना का आणू पाहत आहात, असा त्यांचा सवाल होता. दुसरा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आहे की ह्या वक्फ बोर्डाच्या ज्या ज्या जमिनी आहेत या वक्फ बोर्डाच्या जमिनीचं संरक्षण करणं किंवा ज्या जमिनी वक्फ बोर्डाला असं वाटत आहे की त्या आमच्याच आहेत, तो जो अधिकार आहे तो अधिकार सरकार या विधेयकाद्वारे कमी करत आहे असा आक्षेप घेण्यात आलेला आहे. वक्फ बोर्डाला काय अधिकार आहेत? तर वक्फ बोर्डाला असं वाटलं की ही जी काही कोणती जमीन आहे ही जमीन ही वक्फच्या मालकीची अशी आहे, हे जर त्यांना पटलं, असं जर त्यांना वाटलं तर त्याच्या विरोधात कुठेही न्याय मागण्याचा अधिकार नागरिकाला नाही. जर तुम्हाला त्या जमिनीच्या बाबत जर काही म्हणणं मांडायचं असेल तर वक्फ बोर्डाचं एक ट्रॅब्युनल आहे, त्या ट्रॅब्युनलकडे तुम्हाला जावं लागतं, पण ते तुम्हालाच पटवून द्यावं लागतं की ही जमीन माझी आहे, वक्फ बोर्डाची नाही. आणि असा एक थोडीशी कायद्यामधली एक थोडी मोठी त्रुटी होती की वक्फ बोर्डाने जर सांगितलं की ही जमीन आमचीच आहे तर त्याच्या विरोधात दाद मागण्याची कोणतीही सवलत, कोणतीही मुभा सध्याच्या कायद्यामध्ये नव्हती. त्यामुळं सरकारचं असं म्हणणं आहे की यासाठी जी दुरुस्ती करणं गरजेचं आहे, त्यामुळंच वक्फ बोर्डाच्या अधिकारांवर नियंत्रण आणणं गरजेचं आहे. तामिळनाडूमधल्या वक्फ बोर्डानं 2022मध्ये त्रिचुरापल्ली हे जे गाव आहे हे गाव संपूर्णपणे वक्फ बोर्डाच्या मालकीचं आहे असं जाहीर केलं होतं. त्याबद्दलचा खटला पुढे सुरू आहे. नुकताच मध्य प्रदेशमध्ये देखील असं घडलेलं आहे की बुऱ्हाणपूर या ठिकाणी ज्या शहाजुदा याची जी कबर आहे, नादिर शहाची कबर आहे, या कबरी देखील वक्फ बोर्डाच्या मालकीच्या आहेत असा दावा करण्यात आलेला होता. आणि आधी म्हटलं त्याप्रमाणे वक्फ बोर्डाला असे अधिकार आहेत की त्यांनी जर एकदा सांगितलं, त्यांनी जर त्या जमिनीवर जर बोट ठेवलं तर ती जमीन वक्फ बोर्डाचीच होऊन जाते. याच्या विरोधात आर्किओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाला मध्य प्रदेश उच्च न्यायालयामध्ये जावं लागलं. मध्य प्रदेशच्या उच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर त्या जजला सांगावं लागलं वक्फ बोर्डाला की उद्या तुम्ही म्हणाल की ताजमहाल आमचा आहे, लाल किल्ला आमचा आहे आणि कोणत्याही कागदपत्राशिवाय तुम्ही असा दावा करू शकता, मग अख्खा देश उद्या तुम्ही असं म्हणू शकाल की वक्फ बोर्डाच्या मालकीचा आहे. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की त्या न्यायमूर्तींचं नाव आहे जस्टिस गुरुपाल सिंग, यांनी गेल्या आठवड्यातच असा सवाल वक्फ बोर्डाच्या वकिलाला विचारला होता की उद्या तुम्ही असं दावा करू शकाल की हा लाल किल्ला देखील तुमच्या मालकीचा आहे.
आणि याबद्दलची एक आठवण देखील सांगायला लागेल की ताजमहाल जो आहे तो देखील आर्किओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाकडे सध्या तो त्याची मालकी आहे आणि उत्तर प्रदेशच्या वक्फ बोर्डाने देखील तिथे दावा केलेला होता की ताजमहाल देखील वक्फ बोर्डाच्या मालकीचा आहे. आणि सरकारचं म्हणणं असं आहे की जर waqf board जर असं करू लागलं तर नागरिकांच्या मूलभूत स्वातंत्र्यावरती गदा येऊ शकते, त्यांना त्यांच्या मालमत्तांबाबत दाद मागण्याचा अधिकार राहत नाही. त्यामुळं या वक्फ बोर्डाच्या निर्णयाच्या विरोधात जर कोणाकडे दाद मागायची असेल तर त्यासाठीची यंत्रणा उभारणी करणं गरजेचं आहे. वक्फ बोर्डाला आधी कलेक्टरना पटवून द्यावं लागेल की ही जमीन वक्फ बोर्डाची आहे आणि त्यानंतरच मग waqf board त्या जमिनीबाबत दावा करू शकेल, अशी एक नवीन सुधारणा या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. यातली तिसरी सगळ्यात महत्त्वाची सुधारणा जी आहे ती आहे की वक्फ बोर्डामध्ये सध्या फक्त पुरुषांचाच भरणा आहे, तोही मुस्लिम पुरुषांचाच भरणा आहे आणि हे प्रमाण या सरकारला कमी करायचं आहे. त्यांनी अशी सुधारणा सुचवली आहे की वक्फ बोर्डामध्ये आता महिलांना देखील स्थान देणं गरजेचं आहे आणि स्वाभाविक आहे, समाज आधुनिक होत जातो आहे आणि वक्फ बोर्डापासून महिला दूर ठेवल्या जाऊ शकत नाहीत, त्यामुळं सरकारनं ही देखील तरतूद या नवीन विधेयकामध्ये आणलेली आहे. याशिवाय सरकारनं एक अशी एक तरतूद केलेली आहे की ज्याच्यामध्ये की जो विरोधकांचा मुद्दा आहे की तुम्ही गैरमुस्लिम सभासद या बोर्डामध्ये आणत आहात, तर सरकारनं त्याच्यामध्ये अशी एक पळवाट आणलेली आहे की आत्ताचं जे waqf board आहे त्या वक्फ बोर्डामध्ये एक सदस्य जो असतो तो मुस्लिम खासदार त्या वक्फ बोर्डाचा सदस्य असतो. तर सरकारनं अशी एक तरतूद आणलेली आहे की ज्या भागातला खासदार आहे, समजा पुण्याचं waqf board आहे, महाराष्ट्राचं waqf board आहे, गावोगावी शहराशहराचे waqf board आहेत किंवा विभागीय अशी waqf board आहेत, तर त्या ठिकाणी त्या त्या भागातला जो खासदार आहे तो खासदार त्या वक्फ बोर्डचा सदस्य असेल, मग तो मुस्लिम असेल किंवा गैरमुस्लिम असेल. आणि याच तरतुदीला विरोधकांचा मोठा आक्षेप आहे. सरकारनं थेट पद्धतीनं गैरमुस्लिम सदस्यांची नियुक्ती त्या बोर्डामध्ये केलेली नाही आहे, पण खासदार हे पदसिद्ध सदस्य असतील असं म्हणून एक पळवाट या निमित्तानं वक्फ बोर्डावर गैरमुस्लिम सदस्य नेमण्याची तयार करून ठेवलेली आहे. एकूण 40 सुधारणा या waqf board कायद्यामध्ये सुचवण्यात आलेल्या आहेत. त्यातील या सगळ्या 3-4 महत्त्वाच्या सूचना आहेत. त्यानंतर या वक्फ बोर्डाच्या जमिनींचं जे काही दस्तऐवज आहे त्याचं संगणकीकरण करणं आहे. याशिवाय या वक्फ बोर्डाकडनं जवळपास 8 लाख एकरवरती या वक्फ बोर्डाची मालकी आहे. त्यापासून जे काही उत्पन्न मिळतं त्याचं वाटप कसं करायचं त्याबद्दलचं एक यंत्रणा राबवण्याचं सरकारचा हेतू या सुधारणामधून दिसून येत आहे.
आता वरवर जरी अशा या सुधारणा योग्य वाटल्या तरी अनेक मुस्लिमांना असं वाटतं आहे की हे आमच्या धर्मावरचं अतिक्रमण आहे. waqf board ही जी काही संकल्पना आहे किंवा waqf ही जी काही संकल्पना आहे ही आमच्या धर्मामध्ये अंतर्भूत आहे आणि घटनेच्या कलम 30नुसार आमच्या धार्मिक स्वातंत्र्याचं रक्षण करण्याची जबाबदारी ही घटनेनं आम्हाला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये सरकार हस्तक्षेप करू शकत नाही. दुसरीकडे सत्ताधाऱ्यांचं म्हणणं असं आहे की waqf बोर्डाला इतके अधिकार दिलेले आहेत की सामान्य नागरिकाला जे काही मूलभूत अधिकार दिलेले आहेत त्याच्यावरती अतिक्रमण धर्म म्हणून केलं जात आहे. त्यामुळं दोन्ही बाजूनं जोरदार युक्तिवाद या विषयावरती होणार आहेत आणि हे सहजासहजी दिसून येत आहे की जर पंढरपूरच्या देवस्थान मंदिरावरती किंवा शिर्डीच्या साईबाबा संस्थानावरती सरकार सदस्य नेमू शकतं, कोणाला त्या ठिकाणी सदस्य नेमायचं, पुजारी कोणाला नेमायचं याबद्दलचा कायदा सरकार करू शकतं, तर waqf बोर्डाचा कायदा देखील सरकार करू शकतं, हे तितकंच उघड आहे. त्यामुळं हे धर्मावरचंच अतिक्रमण आहे असं जो काही एक दावा करण्यात येत आहे तो प्रत्यक्षामध्ये खरा होईल की नाही याबद्दल शंका आहे. कारण धर्माबद्दलच्या अनेक बाबी अशा आहेत की ज्याच्यामध्ये सरकारनं हिंदू धर्माबाबत देखील कायदा केलेला आहे आणि मुस्लिमांना जरी असं वाटलं असतं की ट्रिपल तलाक ही आमची धार्मिक एक रूढी आहे, परंपरा आहे, त्याच्यामध्ये देखील सरकारनं जर अन्याय होत असेल महिलांवरती तर त्या ठिकाणी देखील हस्तक्षेप केलेला आहे. जर एखादा धर्म व्यक्तीच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावरती जर गदा आणत असेल तर त्याच्यामध्ये सरकारला हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे का, असा मूलभूत प्रश्न या सगळ्या कायद्यामुळे पुन्हा चर्चेला आलेला आहे. धर्मनिरपेक्षता म्हणजे काय याचा देखील एक याची देखील एक मूलभूत चर्चा या निमित्तानं संसदेमध्ये घडणार आहे. अर्थात या कायद्याला पुढे न्यायालयात देखील आव्हान दिलं जाणारच आहे, हे उघड आहे. पण सध्या तरी सरकार एक पाऊल मागं आलेलं आहे आणि विरोधकांना असं वाटत होतं की महाराष्ट्र, झारखंड या ठिकाणी ज्या काही आता निवडणुका विधानसभेच्या होऊ घातलेल्या आहेत त्या निमित्तानंच हे waqf बोर्डाचं विधेयक सरकारनं आणलेलं आहे. एक हिंदू मतांचं कन्सॉलिडेशन किंवा मोदी सरकारला ज्या वर्गाचा पाठिंबा आहे त्या वर्गाला खुश करण्यासाठीचं हे विधेयक आहे. पण सरकारला हे देखील माहिती होतं किंवा भाजपला हे देखील माहिती होतं, जर असं नॅरेटिव्ह पुन्हा जर गेलं की हे सरकार किंवा मोदी सरकार मुस्लिमांच्या विरोधात आहे तर 2024मध्ये लोकसभा निवडणुकीसारखाच फटका विधानसभा निवडणुकीत देखील बसू शकतो. मुस्लिमांची जी मतं भाजपच्या विरोधात लोकसभा निवडणुकीला गेलेली होती त्याची पुनरावृत्ती पुन्हा विधानसभेला देखील होऊ शकते. पण मला वाटतं सरकारनं किंवा भाजपनं यातनं एक चलाख चाल खेळलेली आहे की आपला जो समर्थक आहे त्या समर्थकाला त्यांनी सुखावलेलं आहे हे विधेयक सादर करून.
आणि दुसरीकडे याबाबत आमची मनाची कवाडं खुली आहेत हे देखील मुस्लिम धर्मियांना दाखवून दिलेलं आहे. आम्ही याचं काही कायद्यात लगेच रूपांतर करणार नाही. या कायद्यावर साधक बाधक चर्चा संसदेच्या चिकित्सा समितीकडे होईल आणि त्यानंतरच आम्ही हा निर्णय करू. त्यामुळं मुस्लिम जे काही राजकारण म्हणून भाजपच्या विरोधात एकदम अंगावर येणार होते तो देखील धोका मला वाटतं तात्पुरता भाजपनं टाळलेला दिसतोय. पण आधी म्हटलं आता कोण कशा पद्धतीचं नॅरेटिव्ह या निमित्तानं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वापरेल हे आपल्याला पाहावं लागेल. पण वक्फ बोर्डचा कायदा हा मुद्दा आगामी महाराष्ट्राच्या विधानसभेत देखील निवडणुकी देखील गाजल्याशिवाय राहणार नाही, कारण महाराष्ट्रात देखील वक्फ बोर्डाच्या फार मोठ्या प्रमाणात जमिनी आहेत, त्याच्याशी अनेकांचे हितसंबंध जोडले गेलेले आहेत. कोण हिंदुत्ववादी, कोण असली धर्मनिरपेक्षतावादी असा देखील मुद्दा या सगळ्या कायद्याच्या निमित्तानं येणार आहे. तर मला वाटतं हा अतिशय बेसिक कायदा मुस्लिम धर्मियांसाठी येऊ घातलेला आहे. त्याच्या काही अनुकूल आणि प्रतिकूल अशा दोन्ही बाजू आहेत. त्यानिमित्तानं याची सगळी चर्चा आता पुढे होईलच. मला असं वाटतं की हा जो कायदा आहे हा कायदा जर व्यक्तीच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावरती जर गदा घालत असेल तो कोणत्याही धर्माचा जरी असला तर तो बदलला गेला पाहिजे. त्यामुळं या कायद्याबाबतची चर्चा अशीच पुढे होत राहील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि वक्फ बोर्डाचा कायदा खरोखरीच बदलावा किंवा नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर आम्हाला कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.